बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सेनगावात ध्वनी प्रदूषणाविरोधात तक्रार दिल्यानं एका महिला वकिलाला गावातील सरपंच आणि इतर दहा जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. पीडितेच्या अंगावर व्रणाचे फोटो समोर आल्यानंतर समाजातून संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी आता पोलिसांनी कारवाई केली आहे. मारहाण करणाऱ्या सरपंचासह दहा जणांवर इसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. ही मारहाण गावकऱ्यांनी केलीच नाही तर त्या महिलेच्या घरच्यांनीच केली आहे असा दावा आता गावकरी करतायत. त्यामुळे तिथे नेमकं काय घडलंय, त्या महिलेला खरंच कोणी मारहाण केली आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Ambajogai तालुक्यात असलेल्या सनगाव येथील महिला वकील ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान यांनी ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं लाऊडस्पीकर लावू नयेत आणि घरापुढे पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत तक्रारी केल्या होत्या. तसंच ज्ञानेश्वरी अंजान हिच्या आईची कोर्टात सुरू असलेली तीनशे सातची केस काढून घेण्यामुळेही वाद होत होते. अशातच चौदा एप्रिलला ज्ञानेश्वरी अंजान हिला मारहाण करण्यात आली होती. सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी पाईपनं ज्ञानेश्वरीला प्रचंड मारलं. ही मारहाण इतकी भीषण होती, ज्ञानेश्वरी अंजान यांच्या अंगातील रक्त साकाळलेलं असून त्यांच्या पाठीवर काळे निळे व्रण उलटलेत. ही घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. यामध्ये सरपंच अनंत रघुनाथ अंजान यांच्यासह सुधाकर रघुनाथ अंजान, राजकुमार ज्ञानोबा मुंडे, कृष्णा ज्ञानोबा मुंडे, ज्ञानोबा रपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर राजाभाऊ मुंडे, नवनाथ दगडू मोरे या दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास इसुफ वडगाव पोलीस करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला होता. दरम्यान ही मारहाण गावकऱ्यांनी सरपंचांनी केली नसून त्या महिलेच्या घरच्यांनीच केली आहे आणि हा सगळा कट रचवला जात असल्याच्या प्रतिक्रिया आता गावकरी देत आहेत. वकिलीच्या जोरावर कायदा कसा चालवायचा हे तिला माहिती आहे, त्यामुळेच तिने आमच्यावर अगणित खोटे गुन्हे दाखल केलेत. माझ्यावर सुद्धा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता, माझ्या मुलावर तीनशे सातचा गुन्हा दाखल केला होता असं गावकरी आता म्हणतायत. दरम्यान ज्ञानेश्वरी अंजान या रात्री येऊन इतरांच्या घराचे दार वाजवतात, मंदिरात कार्यक्रम सुरू असल्यास तो बंद करायला लावतात, तसं न केल्यास धमक्या पण देतात. तिला झालेली मारहाण ही खोटी असून तिच्या घरच्यांनीच केलेली आहे, सगळा प्लॅन करून केलाय, खोटं आहे असं कल्पना अंकुश अंजान या महिलेनं सांगितलंय. त्यामुळे या घटनेबाबत आता तपासानंतर आणखी काय काय समोर येतं ते बघणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.